मध्ये भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं लाभार्थी सन्मान यात्रा ही इथे आलेली आहे. ही महात्मा गांधी विद्यालयाच्या प्रांगणावर इथे त्यांचा सेटअप इथे उभा राहिलेला आहे. या यात्रेमध्ये आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून ज्या ज्या योजना या जनतेसाठी इथे सुरू करण्यात आल्या त्या योजनेची संपूर्णतः माहिती इथे देण्यात येणार आहे. योजनेचा लाभ कसा घ्यावा अशा प्रकारची तुंबू माहिती जी आहे ते इथे लाभार्थ्यांना इथे देणार आहे आणि ज्यांना नवीन योजना घ्यायची आहे त्यांनासुद्धा कशा कशा योजना करता येईल यासाठीचा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. अनेक प्रकारचे खेळ इथे त्या माध्यमातून आयोजित केलेले आहे आणि विविध प्रकारचे मग शेतकरी वीज माफीचा निर्णय असेल, लाडका भाऊ योजना असेल, महिलांना अर्धा तिकीट असेल, त्यानंतर लाडकी बहीण योजना जी आहे ती 1500 रुपये जे महिलांना मिळतात त्या योजना असतील, त्यानंतर सिलेंडरची योजना असेल, पीक विमा असेल, वीज बिल माफीचा निर्णय असेल, अशा अनेक प्रकारच्या योजना या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या सरकारच्या माध्यमातून या योजनेचा स्टॉल जो आहे तो इथे आज वरणगावकरांच्या सेवेसाठी इथे ही यात्रा आलेली आहे. मी वरणगावकरांना विनंती करणार आहे की यात्रेमध्ये आपण संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंतचा हा कार्यक्रम हा महात्मा गांधी विद्यालय येथे आज रविवार इथे आतापासून सुरुवात होऊन संध्याकाळच्या 7 वाजता समारोप त्या माध्यमातून होणार आहे. त्याकरता सर्व नागरिकांना विनंती आहे वरणगावकरांना की या लाभार्थी सन्मान यात्रेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. आपल्या मनातल्या ज्या काही भावना असेल, आपल्या प्रकारच्या काही सूचना असतील त्या सूचना देशाच्या पंतप्रधान यांना पेटीद्वारे आपण त्या तिथे आपलं मत चिठ्ठीद्वारे तिथे घेणार आहोत. देवेंद्र फडणवीस साहेबांना तिथे आपलं मत आपण तिथे व्यक्त करणार आहोत. या संध्याकाळच्या कार्यक्रमाला आपले ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन, त्यानंतर तालुक्याचे आमदार आदरणीय संजयजी सावकारे साहेब हे सर्व इथे उपस्थित राहणार आहे. तरी या लाभार्थी सन्मान यात्रेमध्ये आपण वरणगावकरांनी सहभागी होऊन केंद्र सरकारच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू असलेल्या योजना, केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून योजना असेल, त्या योजनेची पूर्णतः माहिती आपल्याला इथे मिळणार आहे. सर्व गावागावात प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा लाभ गेला पाहिजे योजनेचा, हा एक हेतू त्या माध्यमातून आहे. त्याकरता ही संपूर्ण तयारी या हिच्यातनं इथे पूर्णत्वास आलेली आहे. सर्व वरणगावकरांना विनंती आहे की आता 11 वाजेपासून तर संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला आहे. संध्याकाळी 6 वाजता या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. ते सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.